आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून karjat खालापूर मतदारसंघात अनेक लोकोपयोगी उपक्रम वेळोवेळी राबवले जातात. आरोग्य शिबिर, अपंगांसाठी वस्तूंचं वाटप, शासकीय योजनांच्या सवलती यासारख्या उपक्रमांचा त्यात समावेश असतो. इयत्ता दहावी आणि बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांना शुभेच्छा देत त्यांना सन्मानित करण्यासाठी आमदार महेंद्र थोरवे फाउंडेशनतर्फे गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात येत आहे. तेरा जून रोजी रॉयल गार्डन ह्या ठिकाणी हा भव्य सोहळा पार पडणार आहे. karjat खालापूर तालुक्यातील प्रत्येक माध्यमिक विद्यालयातील आणि कनिष्ठ महाविद्यालयातील विद्यार्थी, शिक्षक आणि पालक या सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. विद्यार्थ्यांना प्रवेशासाठी आणि सवलतींसाठी शासकीय दाखले वेळेत आणि कोणताही त्रास न होता मिळावेत यासाठी त्याच ठिकाणी एकाच छताखाली शासकीय दाखले वाटप शिबिरसुद्धा असणार आहे. उत्पन्नाचा दाखला, ज्येष्ठ नागरिक कार्ड, वय अधिवास आणि राष्ट्रीयत्वाचं प्रमाणपत्र, ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र, नॉन क्रिमिलेयर, आभा कार्ड आणि मतदान कार्ड यासारख्या सुविधा त्या ठिकाणी उपलब्ध असणार आहेत. आमदार महेंद्र थोरवे यांची दूरदृष्टी आणि मतदारसंघातील जनतेसाठी असलेले सर्वसमावेशक उपक्रम हे आगळेवेगळे ठरत असून सर्व स्तरावर त्यांचं कौतुक केलं जात आहे. ताज्या बातम्या आणि लेटेस्ट अपडेट्ससाठी आजच सबस्क्राईब करा karjat vikas यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.